मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता. खटाव येथील 4 कोटी 23 लाख 6 हजार रुपयांच्या कामांचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून सोमवार खटाव येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 4 कोटी 23 लाख 6 हजार रुपयांच्या सहा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच खटाव अन्य पाच कामांसाठी 70 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. खटाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी रावसाहेब बेडगे, सुरेश परीट, पिटू पाटील, डॉक्टर महेश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.